सर्वांना नमस्कार. महाविकास आघाडीच्या उरण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरल्यानंतर लोकांचा वाढता प्रतिसाद पाहता, विरोधकांचे धाबे दणाणलेले असताना महाराष्ट्रामधून प्रत्येक पक्षाचे नेते आमच्या प्रचाराला येण्यासाठी उत्सुक आहेत, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आज असेच महाराष्ट्राचे जास्तीत जास्त संख्येने निवडून आलेले आमदार कटेंगे तो बटेंगे बोलत असताना सुद्धा आमीन भाई पटेल हे सर्व जास्त मताने निवडून आले आणि त्यांनी सांगून दिलं, जुडेंगे तो बढेंगे. अशाच पद्धतीने आमदार मनोहर शेठ भोईर साहेब, महेंद्र घरत साहेब, गणेश शिंदे साहेब, त्या ठिकाणी गोपाळ काका, जयद मुल्ला आणि सारेच व्यासपीठावरील उमेदवार आणि आपण सारे. कालच महेंद्र दादा या बाजूला कासमभटमध्ये या भाटात गेलो होतो. त्या ठिकाणच्या बायका अक्षरशः डोकं आपटून आपटून रडत होत्या आणि सांगत होत्या, बघा चालायची काय परिस्थिती आहे, रात्री जर आलो तर चालायला समजतच नाही, गटार पण तिथेच, रस्ता पण तोच, आणि विजेचे जे काय पोल आहेत ते आज पडेल का उद्या पडेल अशी परिस्थिती आहे. मी एमएसईबीच्या अधिकाऱ्यांना फोन केला की निवडणुका वगैरे राहू दे, हा पोल पडला तर दहा बारा घरं आणि लोक जाळून घेऊन जाईल, तुम्ही पहिला तो पोल बदला. अशा परिस्थिती अशी परिस्थिती आहे, लोकांना पाणी नाही, रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, कचऱ्याचं नियोजन नाही, आणि हे सांगतात की आम्ही विकास केला. विकास काय केला तर नगरपालिकेची बिल्डिंग बांधली, अकरा वर्ष जाऊन झाली, टाउन हॉलचं काम चालू आहे. का तर ठेकेदार व्यवस्थित कमिशन पोचत नाही म्हणून धक्का देत धक्का देत काम चालू आहे. पण त्याच टाउन हॉलच्या कामाच्यासाठी जेव्हा भूमिपूजन झालं तेव्हा ज्या पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं स्टील आलं ते सुद्धा मी लाईव्ह करून दाखवलं होतं. आणि नगरपालिकेची जी सुसज्ज बिल्डिंग जे म्हणतात ती सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे सिमेंट, रेती, मटेरियल जे वापरलं गेलं ते सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं होतं. हे असं का करतात? कारण ते पडलं की पुन्हा यांना टेका मिळण्यासाठी. माझ्यावर टीका होते की लाईव्ह करते, पण तुम्हाला सांगते लाईव्ह केल्यामुळे इतका फरक पडलाय. तुम्हाला सांगू की कच रस्त्याची कामं चालू झाली, तलाव साफ झाले, कचरा उचलायला निसता गाड्याच्या गाड्या फिरतायत. लाईव्ह केल्याचा हा फरक. आजची पिढी ही सोशल मीडिया वर आहे आणि सोशल मीडिया हा सगळ्यात मोठा प्रभावी माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. कारण नगरपालिकेची निवडणूक लागल्याच्या नंतर मला एकच वाटलं की मी या साऱ्यांकडे कशी पोहोचू. तेव्हा मला कळलं की हे जर प्रश्न हातात घेतले तर मी या साऱ्यांकडे पोहोचू शकते. आणि आज त्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या साऱ्या युवकांनी आम्हाला जे प्रेम दिलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून कामं होत नाही खरी गोष्ट आहे, पण रस्त्यावर उतरून करण्याची का उतरून काम करण्याची धमक आमच्यामध्ये आहे. तुमचा जाहीरनामा वाचला मी, त्यात तुम्ही काय लिहिलं? हे कसे काम करणार, यांच्याकडे सत्ता नाही. अरे आमच्याकडे सत्ता नाही, पण आमच्याकडे मानसिकता आहे काम करण्याची, जी तुमच्याकडे नाही. महेंद्र दादा, गणेश दादा, गोपाळ काका, मी यांच्या जातीच्या, पातीच्या, धर्माच्या कुठल्याही विरोधात नाही. मी विरोधात आहे तो महेश बालदे आणि कौशिक शाह यांच्या मानसिकतेच्या विरोधात आहे, यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. मोऱ्यावर बघितलं काय दहशतीचं माहोल, तुम्हाला माहित नाही? जुम जुल्म जबरदस्ती करून तुम्ही लोकांना आपलंसं करू शकत नाही. या अख्ख्या उरण नगरीमध्ये जो काय भ्रष्टाचार, जुल्म, जरब जबरदस्ती तुम्ही केलीत, या भाजी मार्केटमध्ये मी गेलो, त्या तिथल्या महिलांना भेटलो, त्या बोलल्या ताई काय सांगायचं, इथं वॉशरूम नाही, पडदा लावलाय, पुरुष पण तिथे जातात, महिला पण तिथे. आणि खरंच आम्ही बघितलं, अत्यंत वाईट परिस्थिती आहे महिलांसाठी, वॉशरूम नाही, साधं वॉशरूम. तरी पण हे काय सांगतात, अरे विकास केला. अरे त्या नगरपालिकेची बिल्डिंग बांधली, तिथं तुम्ही एसीत बसता, लोकांचे काय हाल चालले तुम्ही बघायला येता का? अरे थोडीशी लाजा वाटू द्या. तुम्ही काय सांगता का आमच्या जाहीरनाम्यामध्ये आमची ती असलेली ती काय उमेदवार आहे, तिच्या विरोधात मी नाही, तिच्या नवऱ्याच्या विरोधात मी आहे. कारण ती स्टॅम्प पेपर, स्टॅम्प आहे, स्टॅम्प, रबर स्टॅम्प, तिचा आणि माझा डिबेट होऊ द्या.
त्याच्यात काय टाकलंय की आम्ही गुजराती मारवाड्यांसाठी गरबा करतो. आमचा बावीस वर्ष झाली या लाल मैदानात गरबा चालू होता. सगळे लोक तिथं उरणचे पोरं सगळे गरबा खेळायला येत होते, पण हा नतद्रष्ट महेश बालदी ह्याच्यामुळे आमचा गरबा बंद झाला. यावेळेस तर अशी परिस्थिती होती, तुम्हाला काय सांगू. गेल्या वर्षी आमचे नेते आमच्यातून गेले आणि आमचा एक कॉमन मित्र होता, त्याने मला आठवण करून दिली होती की प्रशांत भाऊ बोलले होते की आमची भावना पुढे गरबा आणि देवी आमची बसवेल, तिला आवड आहे, तुला करावं लागेल. मला खूप जड अंतःकरणाने वाटलं की आता लगेचच देवी आणायची, कशी आणूया, पण उरणकरांच्या भावनेचा प्रश्न आहे म्हणून भाषणात सांगते. पण मी देवी आणली. मी पण आग्र्याची पोर आहे, मी काय कोणाच्या याला घाबरत नाही. परिस्थिती अत्यंत बिकट होती, पण आम्ही देवी आणली, दणक्यात केली, लोकांनी सुद्धा दर्शन घेतलं. पण या वर्षी पोटात गोळा आला आणि आमच्या देवीला परमिशन नाकारली, कारण त्या रिडेव्हलपमेंटला जाणार आहे बिल्डिंग, अत्यंत दुरावस्था आहे. मी पण विचार केला रस्त्यावर आम्हाला परमिशन द्या, त्या आपल्या उरण नाक्यावर जशी देवी बसते तशी आम्हाला पण बसू द्या. उरण नगरपालिकेच्या सीओनी दबावा खातीर त्यांनी लोकांना सांगितलं, मला नाही सांगितलं पण अनेक लोकांनी सांगितलं काय करू, दबाव आहे. मग मी कलेक्टरांना फोन केला, साहेब आता देवी हे रोज फोटो टाकायचे, रंगरंगोटी झाली, आज काय सजावट झाली, आणि मी आणू कुठं देवी, परमिशनच नाही आपल्याला. मग मी कलेक्टरांना फोन केला की साहेब विनंती करते मला परमिशन द्या, मी ते भाजीवाल्यांच्या गाड्या लागतात त्याच्या पुढे एक पाऊल पण नाही आम्ही टाकणार, आम्हाला फक्त देवी बसू द्या, आम्ही काही कार्यक्रम घेणार नाही. कलेक्टर पण बोलले ठीक आहे या चला तुम्ही, मी देतो. खारपाड्यापर्यंत गेलो आणि कलेक्टरांनी सीओना फोन केला की द्यावं लागेल, आपण बाकी ठिकाणी परमिशन दिलेली आहे. कलेक्टर बोलले की ताई नाही, अत्यंत प्रेशर आहे आणि त्यांनी आमदारांनी तीन फोन केले की अजिबात देऊ नका. ही मानसिकता तुमची आणि तुम्ही काय सांगता गुजरात्यांसारखे गरबे आणता. अरे नालायक वृत्तीच्या तुम्ही. मी देवी आणली या ठिकाणी, त्या सोसायटीच्या लोकांना सुद्धा प्रेशर होता, पण देवी आली आणि त्या देवीच्या विसर्जनाच्या एक दिवस आधी मी सांगितलं की ए महेश बालदी, तुझ्या छाताड्यावर नाचण्याचं काम ही भावना घाणेकर करेल, एवढंच सांगते. आणि काय देवीची कृपा, तर मलाच उमेदवारी तुम्ही सगळ्यांनी द्यावी.
आश्चर्यच वाटलं मला. मी कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. पण जेव्हा लोक बाया रडतात, सगळे पोरं मला सांगतात की ताई काय सांगू, अशी नगरपालिकेच्या त्या ठिकाणचे असलेले कर्मचारी एकट्यात सांगतात. मला पत्र लिहिलं होतं, पण आता मी ते वाचून नाही दाखवणार. निवडून येईन तेव्हा दाखवेन, वाचून दाखवेन. कर्मचाऱ्यांच्या अत्यंत वाईट अवस्था आहेत, महिलांना अत्यंत खालच्या मानसिकतेला सामोरं जावं लागतंय. काय ही तुमची मानसिकता? मी बोलते तुमच्या उमेदवाराचा आणि माझा डिबेट ठेवा आणि होऊन जाऊ द्या. तुम्ही वेळ सांगा, ठिकाण सांगा, मी यायला तयार आहे. जी महिला कधी राजकारणात नव्हती, समाजकारणात नव्हती, तिला समाजकारणाची आवड आहे की नाही माहित नाही, परंतु आम्ही राजकारणाचा आणि समाजकारणाचा वारसा घेऊन रोज लोकांमध्ये आहोत. तुम्हाला मी आज सांगते, आत्ताच मी स्वामींच्या मंदिरातून बाहेर पडलो आणि आमच्या कार्यकर्त्यांनी साबाज पटेलनी मला सांगितलं, बिवळकर पाच हजार कोटीचा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा घोटाळा झाला, त्याच्या विरोधात आम्ही गेलो. आम्हाला किती ऑफर आल्या बिल्डरांच्या, पण ही भावना घाणेकर कोणत्या ऑफरला जुमानणारी नाही आहे. आणि बिवळकरांच्या आज राज्य शासनाने ऑर्डर काढली, बिवळकर यांच्या प्लॉटवर कारवाई करावी. हाय आमच्याकडे सत्ता नाही आहे, पण जिद्द आहे आणि चिकाटी आहे, करून दाखवण्याची धमक आहे. आमच्याकडे सत्ता नाही, पण आम्ही कोणाच्या पण छाताडावर नाचू शकतो, एवढा लक्षात ठेवा. देवी माँ का आशीर्वाद हमारे साथ है, माँ बाप का आशीर्वाद हमारे साथ है, उरण की जनता हमारे साथ है. इसीलिए हो गए कभी रुकेगा ना, रुकेगी ना ये सल्तनत हमारी. आम्ही एकच सांगते तुम्हाला, काल मारण्याच्या वगैरे धमक्या बिमक्या काही देऊ नका, कारण ज्याला आहे ना मरण्याची भीती नसते आणि जगण्याची फार काही इच्छा नसते. आयुष्यात फार काय आता याच्यापेक्षा वाईट होईल असं राहिलेलं नाही. आता हे जे काही जीवन आहे ते उरणकरांना बहाल करते आणि एवढंच सांगते की ज्याला मरण्याची भीती नसते आणि जगण्याची आशा नसते ना, तो खूप डेंजरस असते आणि मी डेंजरस आहे एवढंच सांगते तुम्हाला. येणाऱ्या दोन तारखेला तुतारी या चिन्हासमोरील दोन नंबरचं बटन दाबायचं आहे आणि माझे सगळे सहकारी बसलेत ना, त्यांना बघू नका, हे उरणच्या विकासासाठी या ठिकाणी बसलेत. कुठं पंजा दिसेल ना तिथे टोका, त्या ठिकाणी मश तुतारी दिसेल ना तिथे चिन्हासमोरील बटन दाबा, घड्याळासमोरील याच्या मशाली समोरील दाबा आणि आम्हाला सगळ्यांना विजयी करा. तुम्हाला तीनच बटणं दाबायचे उरणच्या विकासासाठी. आम्ही एक पाऊल टाकलंय, बाकीचे पावलं तुम्हाला टाकायचे आहेत. पंजा, तुतारी आणि मशाल या चिन्हासमोरील बटणं दाबा आणि आम्हाला विजयी करा.
आज शब्द देते शब्द, या उरणमधली दडपशाही ही आम्ही कमी केल्याशिवाय राहणार नाही. या उरण नगरपालिकेच्या गेटवर मी लिहून ठेवेन की या कौशिक शहाला आणि महेश बालदीला उरणच्या त्या नगरपालिकेच्या गेटमध्ये सुद्धा घेऊ नका. या भ्रष्टाचार मुक्त उरण करण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि एक हेल्पलाईन चालू करणार आहोत. एका एका खिडकीमध्ये तुमचे सगळे प्रश्न सुटतील आणि जी जी काय आम्ही कामं करू ती पारदर्शक पद्धतीने होतील, एवढंच सांगते. आणि महिनाभरामध्ये कचऱ्याचा, पाण्याचा आणि लाईटचा प्रश्न सुटेल हा सुद्धा सुद्धा शब्द या निमित्ताने देते. आणि नोकरी बिकरीची आमिष देत असतील ना तर आम्हाला येऊन भेटा. या व्यासपीठावरचे दिग्गज लय जण नोकरी, कुठं नोकरी पाहिजे सांगा, ऍप्लिकेशन द्या, तुम्हाला दहा दिवसात नोकरीला लावतो. या उरणमधली बेकारी घालवण्याचं काम आम्ही सारेजण करणार आहोत. आम्ही कोणाला घाबरत नाही. आणि काल एक व्हिडिओ बघितला, शेर का बच्चा बिच्चा सोड रे तुझ्या. आता मला उमेदवार असल्यामुळे फार काय बोलता येत नाही, नाही तर माझी कोण बरोबरी करू शकत नाही. आगरी नाही मी, आगरीन फाडून टाकेन. आगरी, कोळी, कराडी, कुणबी, त्या ठिकाणचे बौद्ध, मुस्लिम, या ठिकाणचे ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम, ख्रिस, सगळे ख्रिस्ती, सगळे माझे भाऊबंद आहेत. आणि तुम्ही जातीपातीमध्ये राजकारण करू नका. इवन गुजराती, मारवाडी यांचे सुद्धा माझे ऋणानुबंध आहेत. सगळे तुझ्यासारखे कपटी आणि नाही आहेत, उलटे ते तुला त्रस्त झालेत की तुमचा कौशिक शाह तिथं सुद्धा हप्ते घेतो. त्या कौशिक शहाला माझं ओपन चॅलेंज आहे. व्यासपीठावरून तू केलेली कामं दाखव. अरे तो कॉपचा नगरसेवक होता ना, तर नगरसेवकांना कामं करू दिली नाहीत. सायली म्हात्रेला नगराध्यक्ष असून, एक महिला असून दाबण्याचं काम केलं. एकही नगर अतुल ठाकूरच्या मतदार त्या वार्डामध्ये एक छदांबर काम करून दिलं नाही. बीजेपीच्या लोकांना काम करू दिलं नाही. आणि रवी भोईर साहेब, तुम्ही सांगताय ना, तुमच्या जर पत्नीला उमेदवारी दिली असती ना, किंवा सायलीला, प्रियांका पाटीलला किंवा आणि कोण, तर मी उमेदवारी घेतलीच नसती. पण कौशिक शहाच्या विरोधामध्ये मी उभी आहे, त्याच्या बायकोच्या उभे विरोधात नाही, कारण त्याची बायको कामच करणार नाही, तो करणार आहे. त्यामुळे आपण साऱ्यांनी यांना घरी बसवायचं काम करायचं आहे आणि आपला उरण विजय हा निश्चित आहे. उरणकरांच्या भावनांसाठी ही तुमची भावना लढणार आहे, एवढंच सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र, जय महाराष्ट्र.